B7 news, चेहरा नव्या युगाचा.
अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद. Hello, hello.
Raipur, Chhattisgarh येथे जोहार पार्टीचे स्वयंघोषित अध्यक्ष अमित बघेल यांनी आमचे झुलेलाल साहेबबद्दल आणि सिंधी समाजाबद्दल आणि सिंधींना पाकिस्तानी संबोधल्यामुळे सर्वांचा अपमान केलेला आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांच्यावर त्यांची अटक व्हावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. हा जो निवेदन आहे त्याच्यात सगळ्या गोष्टी आणि सगळ्या CDs जे आहेत पुरावा म्हणून आम्ही दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, पण सगळीकडे कारवाई व्हायला पाहिजे. फक्त FIR दाखल करून उपयोग नाही त्याचा. त्यामुळे कारवाईची अपेक्षा आहे समाजाला आणि कारवाई झाली आणि अटक झाल्यानंतर समाधान होणार आहे समाजाचा. अटक झाली नाही तर पूर्ण समाज भारतभर योग्य तो परत आंदोलन करणार जोपर्यंत त्यांना कारवाई होत नाही. जय झुलेलाल.
किती ठिकाणी आंदोलन चालू आहे आपलं?
पूर्ण महाराष्ट्रभर, भारताभर पूर्ण चालू आहे. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी, उल्हासनगर, इंदोर, सगळीकडे त्यांच्या विरुद्ध FIR दाखल झालेली आहे. FIR सुद्धा दाखल आहे होऊन रायपूर येथे वर्ग करण्यात आलेली आहे. मात्र रायपूर येथे वर्ग करून त्याचा उपयोग नाही. मी आधीच बोललो की ज्या ठिकाणी जे व्हिडिओ बघितले गेले त्या ठिकाणच्या पोलिसांना सुद्धा कारवाई करण्याचा अधिकार आहे, असं कायद्यामध्ये तरतूद आहे कलम 179 मध्ये. त्यामुळे इथंच हा FIR दाखल होणं गरजेचं आहे आणि अटक होणं सुद्धा गरजेचं आहे.
काय राहणार तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आमची पुढील भूमिका म्हणजे अटक करून त्यांच्यावर जे काय त्यांनी अपशब्द बोललेले आहे ते मागे घ्यावे किंवा त्याची माफी, जाहीर माफी मागावी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी मी माझ्या मताला ठाम आहे आणि मी कुठलीच माफी मागणार नाही असं देखील निर्लज्जपणाचा त्यांनी स्टेटमेंट केला होता. त्यामुळे अजून समाज चिडलेला आहे. त्यामुळे योग्य ती कारवाई केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
मी ॲडव्होकेट प्रकाश जमनादास आहूजा, अध्यक्ष, नाशिक सिंधी पंचायत.
अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आज इथे आमचे आंदोलन आहे. हे आंदोलनाचं कारण आमचे भाऊ अनिल आहूजा यांनी सांगितलेलं आहे. आम्ही सिंधी आहोत, आम्ही हिंदू आहोत. अनडिवायडेड हिंदू, अनडिवायडेड इंडियामधून आम्ही अखंड भारतीय म्हणजे हिंदूच आहोत, आम्ही पाकिस्तानी नाही, असे अपशब्द अमित बघेल यांनी सांगितलेले आहे. त्यातल्या त्यात आमचे इष्टदेवता झुलेलाल यांना देखील अपशब्द बोललेला आहेत. आम्ही आज एकत्र झालेलो आहोत इथे नाशिक रोड, देवलाली, पंचवटी, सगळे समाजाचे लोक इथे जमा झालेलो आहेत, सिंधी समाजाचे लोक जमा झालेलो आहेत. आता मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना की याचे अर्जंट त्यांना तात्काळ त्यांची कारवाई व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. नमस्कार.
हमारे इष्ट देवता को बोलता है मछली वाला भगवान, कल वो केदारनाथ में जाके बोलेगा नंदी वाला भगवान, फिर वैष्णो देवी में जाके बोलेगा शेरा वाली माता. ये आज हमारे सब सिंधियों का नहीं है, पूरे हिंदुस्तान भारत का नहीं बोला उसने. तो आज आवाज उठा.